Welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? बरे आहात का? चला तर मी पोळ्या केलेले दाखवते. चला. हे बघा, ही भाजी आहे, ही भाजी आहे बघा.
हा, अजून?
आणि ही आहे भजे.
हा, दाखव ना भजे.
हो का, ही पापड आहेत.
हा, हे आमचं किचन आहे. आज आमची पिऊ स्वयंपाक बनवायला दाखवायला लागली. हे भजे.
हो का, हे भजे.
हा, हे
हो का, हे पापडे आणि ही
पापड, कुरवडी.
कुरवडी.
कुरवडी. पिऊ, जेवलीस का मग? कसं झालता स्वयंपाक?
लय छान झालता.
लय छान झालता. हे आमच्या पोळ्या मस्तपैकी सुंदर.
पोळ्या. हे बघा.
तू जेवलीस का?
जेवले मी.
छान झालता स्वयंपाक?
मी केलंय मी.
तू केलंय? कसं?
तसंच असं.
बर, तू पण केल्या? बर बर.
हो का, ही दही.
दही नाही, शिरा आहे.
शिरा.
हा, हे शिरा, हे झालं गुळवणी आणि या कुकरमध्ये आहे भात, याच्यामध्ये आहेत पेढे खायला.
पेढा. मम्मी, ह्याच्यावर चढून मी तूप साखर घेत असते.
हा. आता?
नाही.
नाही नाही नाही, आता नाही ग, आता नाही ग, उभं राहू तोक.
असं उभं राहते.
तोक तोक. अगं सांडशील सगळं पिऊ.
नाही सांडत.
अगं जेवण सगळं सांडशील ग. सांडते आता, सांडते बघा.
खाली जेवण आहे का?
खाली नाही, इथे ही काय जेवण? खाली कुठं जेवण दिसतंय तुला?
मग हे तर उभारले की ही गुळवणी.
हा.
आणि ह्यात
कढी.
कढी. कढी कोणची?
आणि ह्यात आमचे
पेढा.
पेढे. काय एका हाताने येईना झालंय उघडायला कडे. दाखवायचं तुम्हाला? हे बघा. हा, दिसली त्यांना पेढे. तर आज एवढा स्वयंपाक बनवलाय आम्ही. हे आमचं देवघर आहे. अरे अरे.
कुत्रं बाई, ही कुठे दिलं?
आ? काय?
ही तसं उतरायचं.
उतरायचं?
ते
हा, उतर की. लागलं का?
नाही लागले.
नाही लागलं?
मी रोज ह्याच्यावरून चढते आणि तूप साखर खाते.
हा, तूप साखर खाते तेवढीच आहे, बरोबर आहे. चला आता काय खायली आता?
कुठे?
दरवाजा लावून आता आपण बाहेरच दाखवू ऍटमॉस्फिअर.
जेवण मी थोडस केलं, थोडस राहिलंय अजून जेवायचं.
आणि बघा किती आभाळ आले.
हा, हे आहे माझी, कुठे गेली का बाई ही मशीन माझी?
हा का ही मशीन?
हे आहे माझी लक्की मशीन. एक ब्लाऊज शिवलाय आता, लाल लाल कलरचा साधा सिंपल ब्लाऊज शिवलाय. अजून हा, बाहेरचं दाखवते मी ऍटमॉस्फिअर पाण्यात.
हा का बघा.
हा, आता बोल.
अच्छा मौसम है कितना.
अच्छा मौसम आहे झालं.
हे बघा ही सीताफळाची झाडं आणि ही आमची गाडी सोडून दिल्यात पप्पा गाडी कामावर.
अगं सीताफळ अजून पिकलीच नाही ती, हिरवं हिरवं गार आहे.
आणि सीताफळ आल्यात पण पिकलीच नाही.
हा, पिकली नाही ते.
आणि इथं झाडं लावलेत.
झोका बांधलाय का नाही? वरी टांगला अगं झोका तर.
हा.
हाय ना? खेळली का नाही तू?
खेळले.
खेळली? वरी टांगलाय. हा, दिसतंय की थोडं थोडं.
तो.
काय इथं दिसतंय थोडं, लय नाही.
हा तिथंच.
मग मलीची झाडं लावली, त्यातलं एकच झाड चांगलं आले.
हो का?
हा,
पण ही मोडले, ही सगळी ही मोडली.
ही मी कोरफडीची झाडं लावली होती सगळी.
हा का हे?
इथं पाणी येतं इथं नळाला.
हा का इथं?
हा.
आणि इथं ही मम्मीने झाडं लावल्यात आणि ही मोडले सगळी, ही एक आणि ही एक, ही एक. सगळी मोडल्यात पण.
हो, एक चांगलं आलंय त्यातलं तेवढं.
हा, एक चांगलं आलंय पण ही मम्मीच्या हातात मोडले थोडं.
हा, मम्मीच्या हातात मोडलंय.
फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मस्त आहात का? हो काही झाडं लावल्यात मम्मीनं. एक वाकडा आलाय आणि एक उभा आलाय. हे बघा, हिवाला उभा आलाय आणि हिवाला सगळी वाकडा आले तो.
बरोबर आहे.
आणि हे कोरफडाचं झाड बघा.
हा,
आणि तिथं पण आहे बघा.
तिथं पण आहे.
आणि इथं पण
हा, ते कापसाचं झाड आहे ते.
कासाचं झाड आहे, पण ह्याला पण कोरफडाचं झाड लावलेत.
कोरफडाचं झाड आहे. हा, बरोबर आहे. कोरफड लावलं होतं त्याला बी.
आणि इथं बसता पण येते खाट टाकायला, पण आमच्याकडं खाटच नाहीये.
खाट नाही, हो बरोबर आहे. आणायचा खाट परत 2-3 महिन्याने अजून टाकू खाट.
2-3 घर बांधल्यावर आणायचे ती 2-3 महिन्यांनी.
अरे, 2-3 महिन्यात घर बांधायचंय? मला कसं माहित नाही ग पण.
मला माहिती की.
तुला कसं काय माहिती? मला कसं माहित नाही?
मला माहिती, पप्पाने सांगितलं 2-3 महिन्यांनी बांधायचं म्हणून.
तुला कोण सांगितलं? होय. अगं बरं झालं की आज मग. बरं झालं काय.
2-3 महिन्यांनी पण बाळ येणार आहे की.
हो, येणार येणार. झालं की आता, चला फोटो काढू आता.